नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण नवरात्री विशेष कोणतीही पूर्वतयारी न करता फक्त 15 मिनिटात झटपट साधे सोपे असे खुसखुशीत उपवासाचे थालीपीठ कसे बनवायचे हे पाहणार आहोत. उपवासाला तेच तेच साबुदाणा वडे, खिचडी आणि तुपकट तेलकट खायला कंटाळा येतो, खास करून नवरात्रात असे पदार्थ खायला कंटाळा येतो. तेव्हा अशा प्रकारे तुम्ही उपवासाचे थालीपीठ बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. रेसिपी अगदी साधी सोपी सुटसुटीत इथे मी तुम्हाला शेअर करत आहे, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. खमंग खुसखुशीत उपवासाचे थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी एक बाऊल घेतला आहे. आता आपण एक मिश्रण तयार करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण 1 वाटी साबुदाणा आणि भगरीचे पीठ घालूया. इथे मी साबुदाणा आणि भगर अगदी समप्रमाणात घेतली आहेत आणि मिक्सरमधून बारीकसर असे पीठ तयार करून घेतले आहे. त्यानंतर पाव वाटी आपण शेंगदाण्याची भरड घालूया. त्याबरोबरच एक छोटा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घालूया. इथे मी हिरव्या मिरचीचा वापर न करता फक्त लाल मिरचीची पूड इथे वापरत आहे. आता त्यात आपण चवीनुसार मीठ घालूया. प्रथम आपण चमच्याने हे जे सुके जिन्नस आहेत ते अगदी व्यवस्थितपणे एकजीव करून घेणार आहोत. त्यानंतर आपण बाकीचे जिन्नस त्यामध्ये ॲड करणार आहोत. अशा प्रकारे सर्व जिन्नस व्यवस्थितपणे एकजीव करून घेतल्यावर त्यात आपण छोटे उकडून किसून घेतलेले अशा प्रकारे बटाटे घालूया. इथे बटाटे अगदी व्यवस्थितपणे उकडून नंतर किसून घ्यायचे आहेत. बटाटे अशा प्रकारे किसून घेतल्यामुळे ते लगेचच कोणत्याही पदार्थात एकजीव होतात. त्यानंतर त्यात आपण रोजच्या वापरातील अर्धी वाटी गोड दही घालूया. इथे गोड दह्याचाच वापर करायचा आहे, आंबट दह्याचा अजिबात वापर करायचा नाही, नाहीतर ह्या पदार्थाची चव बिघडण्याची शक्यता असते. ही काळजी जरूर घ्यावी. जर इथे तुम्हाला दही वापरायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही 1 चमचा छोटा लिंबाचा रसही घेऊ शकता. आता सर्व जिन्नस हाताने एकजीव करून घेऊया. इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. पाहू शकता मीडियम सॉफ्ट असा आम्ही गोळा तयार करून घेतला आहे. इथे पाण्याचा मी अजिबात वापर केला नाही आहे. आता भांड्यावर झाकण ठेवून साधारणतः 5 मिनिटे हे मिश्रण व्यवस्थितपणे रेस्ट करून घेऊया. त्यामुळे त्यातील जे जिन्नस आहेत ते अगदी व्यवस्थित फुलतील आणि मिश्रण थोडेसे घट्टसर असे तयार होईल. साधारणतः 5 मिनिटांनंतर भांड्यावरील झाकण काढून पाहूया. पाहू शकता मिश्रण थोडेसे घट्टसर झाले आहे. अशा प्रकारे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. लगेचच थालीपीठ बनवायला घेऊया. त्यासाठी आधीच मी एक रुमाल व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून घेतला आहे. हा रुमाल मी थालीपीठासाठी वापरते. थालीपीठासाठी नेहमी वेगळा रुमालच घ्यायचा आहे.
आता जे मिश्रण आपण थालीपीठसाठी तयार करून घेतले आहे त्याचा लिंबापेक्षा मोठा गोळा अशा प्रकारे तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर जे आपण रुमाल भिजवून घेतला आहे त्यावर पाणी लावून थालीपीठाचे मिश्रण तयार करून घेतले आहे ते अशा प्रकारे बोटाने व्यवस्थितपणे स्प्रेड करून घ्यायचे आहे आणि पातळसर असे थालीपीठ थापून घ्यायचे आहे. पाहू शकता किती परफेक्ट थालीपीठ तयार झाले आहे. आता ही थालीपीठ अगदी एकसारखे व्हावे यासाठी इथे मी प्लेटचा वापर करत आहे आणि त्याच्या कडा अशा प्रकारे काढून घेत आहे. किती परफेक्ट थालीपीठ तयार झाले आहे. आता हे थालीपीठ व्यवस्थित अगदी आतपर्यंत शिजावे यासाठी बोटाने अशा प्रकारे त्यावर होल द्यायचे आहेत, म्हणजे थालीपीठ खुसखुशीतही होते आणि अगदी आतपर्यंत शिजले जाते. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. अशा प्रकारे थालीपीठ तयार करून घेतल्यावर लगेचच आपण ते भाजून घेऊया. आता थालीपीठ भाजण्यासाठी आधीच मी तवा अगदी व्यवस्थितपणे तापून घेतला आहे. त्यावर ब्रशने अगदी तुपाने व्यवस्थितपणे ग्रीस करून घेऊया. आता तुपाने व्यवस्थित ग्रीस करून घेतल्यावर जे थापलेले थालीपीठ आहे ते अशा प्रकारे हातावर घेऊन अगदी व्यवस्थितपणे अलगद हाताने तव्यावर सोडूया आणि रुमाल अगदी अलगद असा काढून घेऊया. पाहू शकता किती परफेक्ट थालीपीठ तयार झाले आहे. आता ही थालीपीठ अगदी आतपर्यंत शिजावे यासाठी वरून आपण थेंब थेंबभर होलमध्ये तूप घालूया. आता हे थालीपीठ अगदी व्यवस्थितपणे आतपर्यंत शिजावे यासाठी त्यावर मी झाकण ठेवत आहे आणि साधारणतः 2 मिनिटे एक बाजू खरपूस झाल्यानंतर पलटून दुसरी बाजू तशाच प्रकारे अगदी भाजून घेणार आहे. साधारणतः 2 मिनिटांनंतर भांड्यावरील झाकण काढूया आणि हलक्या हाताने दुसरी बाजू अगदी व्यवस्थितपणे अशाच प्रकारे भाजून घेऊया. हे करत असताना गॅस बंदच ठेवायचा आहे आणि दोन्ही बाजूने अगदी थालीपीठ आलटून पालटून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. साधारणतः 2 मिनिटांनंतर एक बाजू खरपूस झाली आहे. अशा प्रकारे पलटून दुसरी बाजू तशाच प्रकारे अगदी एका रंगावर येईस्तोवर अशा प्रकारे दाबून दाबून थालीपीठ भाजून घेऊया. पाहू शकता किती परफेक्ट रंग थालीपीठाला आला आहे आणि अगदी खरपूस असे थालीपीठ भाजून तयार झाले आहे. लगेचच ते आपण एका जाळीवर काढून घेऊया. अशा प्रकारे upvasache thalipeeth तयार झाले आहे. त्यानंतर दुसरेही थालीपीठ तव्यावर अशा प्रकारे हलक्या हाताने घातल्यावर त्यावर झाकण ठेवायचे आहे. गॅस बंद करून एक बाजू खरपूस भाजून घेतल्यावर पलटून दुसरी बाजू तशाच प्रकारे अगदी खरपूस गोल्डन कलर येईस्तोवर आलटून पालटून भाजून घ्यायचे आहे. अधूनमधून वरून तूपही लावायचे आहे, त्यामुळे हे थालीपीठ अगदी खमंग आणि खुसखुशीत असे होतात.
इथे मी थालीपीठ भाजताना तुपाचा वापर केला आहे, तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. पाहू शकता किती परफेक्ट दुसरेही थालीपीठ भाजून तयार झाले आहे. अशा प्रकारे राहिलेले थालीपीठ आहे तेही मी अगदी व्यवस्थितपणे अशाच प्रकारे बनवून घेत आहे. किती परफेक्ट थालीपीठ तयार झाले आहे. लगेचच गरमागरम थालीपीठ सर्व करूया. अशा प्रकारे अगदी बघता क्षणी खावेसे वाटणारे उपवासाचे पौष्टिक असे थालीपीठ तयार झाले आहे. लगेचच ते आपण अशा प्रकारे सर्व करूया. हे थालीपीठ तुम्ही मुरंब्याबरोबर किंवा गोड दह्याबरोबर खाऊ शकता. फारच अप्रतिम असे लागतात. हे थालीपीठ तुम्ही अशा प्रकारे उपवासच काय केव्हाही कधीही खाऊ शकता. फारच अप्रतिम आणि पौष्टिक असे आहेत. लहान मुलेच काय अगदी मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वजण हे उपवासाचे थालीपीठ आवडीने खातील. इतकी साधी सोपी रेसिपी आणि चविष्ट मी इथे तुम्हाला शेअर केली आहे. तुम्ही अशाच प्रकारे उपवासाचे पौष्टिक थालीपीठ बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या पौष्टिकतेने परिपूर्ण अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.